अगदी काही दिवसांवरतीच नवरात्रीचा उत्सव येऊ घातलाय आणि याच पूर्वसंध्येला ahilyanagar शहरातील आणि एमआयडीसी परिसरातील श्री रेणुका माता देवस्थान या ठिकाणी रेणुका मातेच्या डोक्यावरती सोन्याचा मुकुट चढवण्यात आलाय. चव्हाण कुटुंबियांच्या वतीनं देवीला हा मुकुट दान करण्यात आलाय. देवी सातत्यानं आपल्यावरती कृपादृष्टी दाखवते आणि देवी आपल्याकडनं तिची सेवा करून घेते. या सेवा भावातून चव्हाण कुटुंबियांनी देवीच्या मुकुटाचं काम केलंय. रेणुका माता देवस्थानचे ट्रस्ट यांनी चव्हाण कुटुंबाचे आभार व्यक्त केले. गेल्या वीस ते बावीस वर्षापासून चव्हाण कुटुंब नित्यनेमानं देवीचं दर्शन आणि देवस्थानी लागणारी मदत ही सढळ हाताने करत असतात. रेणुका माता मंदिर परिसरातील महादेव मंदिर असेल, रेणुका मातेचा मुखवटा यासाठी लागणारं योगदान असेल आणि आता देवीचा सोन्याचा मुकुट यातूनच चव्हाण कुटुंबाची देवीवरची श्रद्धा दिसून येते. देवी आपल्याला सेवा करण्याची संधी देते, यातच आपलं सर्व काही आलं आणि हेच आमचं भाग्य आहे असं चव्हाण कुटुंब आवर्जून सांगतात. यावेळी उद्योजक संजय चव्हाण यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर यावेळी रेणुका माता ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर भोर तसेच सचिव विटेकर यांनी देखील चव्हाण कुटुंबियांचे आभार व्यक्त केले.
जय माता दी. ॲक्च्युली आम्ही नाही केली, ही देवीने आमच्याकडनं करून घेतलेली. आम्ही करणारे कोणीच नाही. आम्ही त्यांना देणार, देवाला आपण देणारे कोण नसतो. ॲक्च्युली त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे मार्गदर्शन केलं आणि आम्ही ते केलं. तर देवाचं सगळं आहे. आणि बंधू आमचे मागच्या वीस बावीस वर्षापासून सुभाष चव्हाण हे डेली इथं दर्शनाला येतात आणि त्यांची इच्छा काही ना काही काही ना काही करत राहण्याची असते. आणि त्या पद्धतीने आम्ही इथं समजा महादेवाच्या मंदिराची स्थापना आमच्याकडनं करून घेतली देवीनीच. देवीच्या मुखवट्याचं आसन किंवा जे काही गोष्टी असेल ते आम्ही सगळ्यांनी म्हणजे यांच्यात जे ट्रस्टी आहेत त्यांचं सहकार्य आणि आमच्या बंधूंचं बंधूंवर आशीर्वाद, मातेचा आशीर्वाद, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही करत राहतो. आणि विशेष आम्हाला हे वेगळं वाटतं की नवरात्राच्या पूर्वसंध्येला आमच्याकडनं देवीने सगळ्या गोष्टी करून घेतल्या, त्याचा आनंद होतो आहे. देवीचा आशीर्वाद, त्या आशीर्वादामुळेच आम्ही सगळ्या गोष्टी करत आलेलो आहे. त्यांच्याच आशीर्वाद, देवाचाच आशीर्वाद असतो, त्यामुळे आपण करतो, आपण करणारे कोण नसतो. आणि आमच्या बंधूंनी सांगितल्याप्रमाणे की ते मागच्या वीस बावीस वर्षापर्यंत ते रोज येऊन दर्शन करणं आणि रोजचं हे, त्या अनुषंगाने आम्हाला काही ना काही करूशी वाटतं. आणि आम्ही धार्मिक कार्य नेहमी, सामाजिक आणि धार्मिक हे कार्य आम्ही नेहमी करत राहतो. म्हणजे वर्षातून आम्ही जवळपास तीन वेळास भंडारे भंडारे करतो आम्ही. गणपतीमध्ये, गुरु गुरु गुरुपौर्णिमेला भंडारा करणं किंवा असं सामा सामाजिक काम बाकीचं काही करणं आम्ही करत राहतो. तर ती आवड आहे म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी करत राहतो. ते.
अं, आपल्या रेणुका माता मंदिर अं, मुखवट्याचं काम चव्हाण परिवाराने केलेलं आहे.
काहीच नाही, आम्ही एकच शब्द बोललो का आम्हाला ह्यो मुखवटा आहे, हे सोन्याच्या पद्धतीने करून पाहिजे होता. त्यांनी लगेच आम्हाला होकार दिला आणि नंतर हा मुखवटा त्यांनी स्वतःहून घेऊन गेले आणि ते अ, पूर्णपणे सोन्याची पॉलिश करून पुण्यावरून ते स्वतः घेऊन आले. त्यांच्याबद्दल मी हार्दिक अभिनंदन करतो त्यांचे. आणि आता नवरात्रीची सुरुवात हो, त्यांच्या परिवाराला आणि आमच्या रेणुका माता मंदिराच्या ट्रस्टींना सर्वांना अभिनंदन करून एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.